बायको, ऐका ना, स्वप्नात आपण पिकनिकला गेलो होतो. नवरा, किती छान. काय काय खाल्लं? बायको, काही नाही. तुम्ही पुन्हा घोरायला लागलात आणि माझं स्वप्न तुटलं. गणिताचे शिक्षक स्टाफ रूममध्ये रिकाम्या डब्यात चपाती बुडवून खात होते. मराठीचे शिक्षक म्हणाले, सर, डब्यात तर काहीच नाही. गणिताचे शिक्षक, आम्ही भाजीला एक्स मानला आहे. पुणेकर आपल्या मुलाला खूप मारत होता. शेजारी, का मारता आहात मुलाला? पुणेकर, अहो ह्याला जिना एक पायरी सोडून चढ म्हणजे चप्पल कमी झिजते असे सांगितले होते. हा गाढव दोन पायऱ्या सोडून चढला. शेजारी, अहो मग मारता कशासाठी? चप्पल अजून कमी झिजेल ना? पुणेकर, अहो पण चड्डी फाटली ना त्या नादात. लेटेस्ट पुणेरी किस्सा. जोशी, मी इथले टॉयलेट वापरू का? नेने, हो, पण पैसे पडतील. जोशी, नाही पडणार, बसताना काळजी घेईन. बायको, माझी एक अट आहे. नवरा, काय? बायको, तुम्ही या दिवाळीत सोडायला आले तरच मी माहेरी जाणार. नवरा, माझी पण एक अट आहे. बायको, काय? नवरा, मी घ्यायला आलो तरच परत यायचे. शिक्षक, उद्या गृहपाठ नाही करून आणलास तर कोंबडा बनवेन. गण्या, ओके सर, पण जरा झणझणीत बनवा. त्यानंतर सरांनी गण्याला धुधू धुतला. अशाच जोक्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.